90 रुपये.
कितना हुआ?
90.
कोकण रेल्वेने तुम्ही प्रवास करताय तर तुम्हाला असे सुरुंग बघायला मिळतील. नदी बघा किती भारी आहे, काय सुंदर व्ह्यू आहे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोग्ये सवंगडी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आहे. आणि आता मी निघालो आहे मुंबईला जायला. सो आजचा हा प्रवास असणार आहे मांडवी एक्सप्रेसने राजापूर ते ठाणे असा. सो तुम्हाला मी जे काय व्ह्यूज मला दाखवता येतील ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो अजूनही चॅनलवर आपल्या कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणारे असेच कोकणातले व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये. सो आता पोचलो आहोत आपण राजापूर स्टेशनला. इकडे बघू शकता राजापूर रेल्वे स्टेशन, नवीन रिनोव्हेटिव्ह राजापूर रेल्वे स्टेशन. अवा तिरुवनंतपुरम हजरत निजामुद्दीन गाडी इकडे जाते, बघू शकता. राजापूर स्टेशनला मी पोचलो आहे. 0104 मांडवी एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आलेली आहे. सो एक तास गाडी उशिरा झाली आहे. आता आपला S4 डब्बा आहे.
हे जे मित्र आहेत दोघे जण, त्यांना पण रत्नागिरीवाले.
हां, काय बोलता? घेतो घेतो. सो राजापूर स्टेशनवरून ट्रेन निघाली आता. सो बघू शकता इकडे राजापूर रेल्वे स्टेशन.
आता थोड्याच वेळात आपण आडवलीला पोहोचणार आहोत. सो आता आपण आडवलीला पोहोचलो आहोत. कोकण रेल्वे आपली बघू शकता तुम्ही. सँडविच वगैरे घ्या. तुम्ही जेवलात? जेवा जेवा जेवा. नाही नाही, जेवा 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 जेवा. रत्नागिरी दिवा पॅसेंजर इकडे बघू शकता थांबलेली आहे. मित्रांनो, झाडी वगैरे तुम्ही बघू शकता. हे फक्त तुम्हाला कोकणातच अनुभवायला मिळतं. इकडे हिरवगार वातावरण आहे, बघताय तुम्ही.
हा मी सर्वात
तर 2:45 झालेत आणि आता आपण पोहोचलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. कितना हुआ?
हे चला हे बाई गाडी अजून थांबणार आहे 1.5 तास.
चला चला.
चलो ओके, भेटू भेटू.
हो हो, नक्की नक्की. सो या काकांची ट्रेनमध्ये ओळख झाली. सो आपल्याला हेच करायचं असतं, माणसं फक्त जमवायची असतात. चला काका, bye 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 bye. Ratnagiri station बघू शकता, 2:45 झालेत.
सो इकडे मी फ्राईड राईस घेतलेला आहे, बघताय तुम्ही. सो याच्यासोबत आपल्याला भेटला आहे रेड चिली सॉस आणि हे कुरकुरे. सो कोकण रेल्वेने तुम्ही प्रवास करताय तर तुम्हाला असे सुरुंग बघायला मिळतील. नदी बघा किती भारी आहे, काय सुंदर व्ह्यू आहे. आजूबाजूला सर्व हिरवगार वातावरण. वाहणारा धबधबा तुम्ही बघू शकता. तर आता आपण पोचलो आहोत संगमेश्वर रोडला. Sangameshwar road. Truck Sangameshwar road railway station बघताय.
सो 3:45 वाजलेत आणि आता गाडी पोचली आहे संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशनला. तर हे व्ह्यूज बघा आणि माझ्यासोबत तुम्ही संपूर्ण कोकण रेल्वेचा प्रवास एन्जॉय करा. तर आता आपण पोचलो आहोत चिपळूणला आणि 4:30 वाजलेत. सो 5:15 झालेत आणि आता आपण पोचलोय खेडला.
खेडवरून गाडी निघाली आता. सो थोड्याच वेळात सनसेट होईल. सनसेट बघताय तुम्ही. 6:30 वाजलेत आणि आता मानगाववरून निघालो आहे.
कुठे? वॉकिंगला? अरे वा. मग तुमचे चाल धीरे झाले असेल ना?
Mangaon railway station.
हा.
सो 8 वाजलेत आणि आता पोहोचलो आहे पनवेल स्टेशनला.
04 Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mandovi express platform क्रमांक 6 पर आ चुकी है.
सो आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. असेच कोकणातील नवनवीन ब्लॉग्स मी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.